राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या निर्णयांचा थेट फायदा राज्यातील लाखो नागरिकांना होणार आहे. खालील निर्णय हे या बैठकीतील ठळक मुद्दे आहेत. एक. वित्त विभाग. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्राच्या धर्तीवर सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मार्च दोन हजार चोवीस पासून ही योजना अंमलात येणार आहे. या निर्णयाचा लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल. दोन. ऊर्जा विभाग. राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी योजनेची व्याप्ती वाढवली जाणार आहे. तसेच थकीत देण्यासाठी महावितरण कंपनीस कर्जाकरिता शासन हमी देण्यात आली आहे. तीन. सार्वजनिक आरोग्य. गटप्रवर्तकांच्या मानधनात चार हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. चार. क्रीडा विभाग. स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देण्यासाठी विशेष निधी मंजूर करण्यात आला आहे. पाच. जलसंपदा विभाग. पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा प्रकल्प मंजूर. पुणे परिसरात सिंचन व पिण्यासाठी अधिक पाणी उपलब्ध होणार. नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी सात हजार पंधरा कोटी रुपये मंजूर. या प्रकल्पामुळे नाशिक व जळगाव जिल्ह्यांना सिंचनाचा मोठा फायदा होईल. सहा. सहकार विभाग. सहकारी साखर कारखान्यांना कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. सात. सामान्य प्रशासन. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आठ. सामाजिक न्याय. ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ स्थापन होणार असून सव्वा कोटी ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळणार. ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रती पाच हजार कोटी निधी उपलब्ध होणार. बार्टीच्या सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना अधिक छात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ मिळणार. नऊ. गृहनिर्माण विभाग. मुंबई महानगर महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनांसाठी विविध महामंडळांकडून प्रकल्प राबवण्यात येणार आहेत. दहा. उच्च व तंत्र शिक्षण. कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ समूह विद्यापीठ म्हणून घोषित करण्यात आले आहे. अकरा. नगरविकास विभाग. कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा व सेवा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथील जमिनींच्या आरक्षणात फेरबदल करण्यात आले आहेत. बारा. महसूल विभाग. श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंश परंपरेने त्यांच्या वारसांना देण्याचा निर्णय.
वस्त्रोद्योग विभाग, पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरणीस शासन अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. चौदा. गृहनिर्माण विभाग, सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन उपलब्ध करून देण्यात आली आहे. या निर्णयांमुळे राज्यातील विविध क्षेत्रांना चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.